विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळाले असून भाजप मोठा पक्ष ठरलाय. सर्वाधिक जागा निवडून आल्याने भाजपातूनच मुख्यमंत्री निवडला जाईल अशा अशी चर्चा रंगली आहे. अशातच दिल्लीपासून राज्यातील हालचालींना चांगलाच वेग आलाय. त्या दिल्लीतील भेटीमधील एका फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. देवेंद्र फडणवीस हे अमित शहांना पुष्पगुच्छ देत असल्याचा हा फोटो आहे, तर बाजूला उभे असलेले एकनाथ शिंदे नाराज असल्याचे फोटो दिसत आहे. यावरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी महायुतीला घेरलंय.
ते मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री होणार आहेत राज्यात.
बघा, शेवटी सत्ता आहे, सत्ता कोणी सोडत नाही. आणि मग in the interest of state, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली घसरून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, जसं देवेंद्रजींनी स्वीकारलं होतं. राजकारणामध्ये सत्तेसाठी कोण कोणत्याही स्तरावरती खाली घसरू शकतो.
या सगळ्यामध्ये अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री होणार आहेत. एक विक्रम होऊ शकतो सहावे सहाव्या वेळेला.
नाही ना, अजित अजित पवार अजित पवार हे कायम डेप्युटी सीएमच आहेत, कायम. ते भावी वगैरे किंवा माजी वगैरे नसतात, ते सदैव उपमुख्यमंत्री. आणि कौतुकास्पद आहे, आज त्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आम्ही पाहतो आहोत गेले काही दिवस, मिश्किल हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर. गॉगल बिगल लावून असे कोटबीट घालून दिल्लीत फिरताना मी पाहिलं आम्हाला, कारण हे हास्य लोकसभा निकालानंतर मावळलं होतं. पण त्यांनी ईव्हीएमची पूजा केली पाहिजे सगळ्यांनी, रोज आपल्या देवाऱ्यामध्ये ईव्हीएम ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. ईव्हीएमची पूजा केली पाहिजे, ईव्हीएमची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला ईव्हीएम, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहील. पण मी परत सांगतो, ईव्हीएमचा घोटाळा यापेक्षा भयंकर लवकरच उघड होईल. बाबा आढावांचं आंदोलन ही एक सुरुवात आहे.
स्मित हास्याचा तुम्ही उल्लेख केला. काल एक फोटो सोशल मीडियावर आला, जो ज्या फोटोमध्ये एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी दिसत होती आणि देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावर मात्र स्मित हास्य होतं, दादांच्या देखील होतं.
बघा, उगवता सूर्य आणि मावळता सूर्य थोडा तरी फरक असतोच. उगवता सूर्याचं तेज जे आहे ते तुम्हाला एका बाजूला दिसतंय, दुसऱ्या बाजूला मावळतीचा सूर्य आहे, झुकताना वाकताना दिसतोय, ढगाड जाताना दिसतोय. राजकारण आहे, राजकारणामध्ये काय होईल सांगता येत नाही, चंचल असतं राजकारण फार.